नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi. आता बातमी आहे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या लेटर पॅडचा गैरवापर केल्याची. पाहूया सविस्तर. आरक्षणाच्या मुद्द्यावरून महाराष्ट्र राज्यामध्ये विविध समाज बांधवांचे आमरण उपोषण, धरणे आंदोलन, रास्ता रोको आंदोलने सुरू आहेत. त्यामुळे महाराष्ट्र राज्यामध्ये आरक्षणाच्या मुद्द्यावरून राज्यात चांगलाच गदारोळ आपल्याला पाहायला मिळत आहे आणि त्यातच नागेश पाटील आष्टीकर यांच्या पॅड लेटरचा गैरवापर करून कुठल्यातरी एका समाजाच्या आंदोलनाला किंवा आमरण उपोषणाला पाठिंबा दिल्याचा असा लेटर पॅडवर कांगावा केल्याचे समोर आल्याने खासदार नागेश पाटील आष्टीकर यांना एका विशिष्ट समाज बांधवाकडून ट्रोल केले जात आहे. त्यामुळे याबाबतीत खासदार नागेश पाटील आष्टीकर यांना विचारणा केली असता त्यांनी कुठल्याही गोरगरिबाचे काम होण्यासाठी आणि त्यांना कुठल्याही अडचणी येऊ नये यासाठी मी माझ्या कोऱ्या लेटर पॅडवर सह्या करून ठेवलेल्या लेटर पॅडचा गैरवापर करण्यात आला आहे, असे त्यांनी यावेळी सांगितले आहे.
जय महाराष्ट्र. आज धनगड आणि धनगर समाजाच्या संदर्भामध्ये त्याला पाठिंबा दर्शवलेला पत्र माझं व्हायरल झालं असं माझ्या जवळच्या सर्व कार्यकर्त्यांनी आणि काही समाजाच्या माझ्या आदिवासी समाजाच्या माझ्या मित्रांनी, माझ्या कार्यकर्त्यांनी मला फोन करून कळवलं. मी खरं सांगायचं तर काल PO ऑफिसला दिवसभर होतो. बऱ्याचशा आदिवासी समाजाच्या लोकांचे प्रश्न मार्गी लावले आणि रात्री 12 वाजेपर्यंत मी आमचे माजी आमदार, माझे सहकारी आमदार टारपे साहेबाच्या सोबत मी 12 वाजेपर्यंत रात्रीला नंदगावला होतो, किनवट माहूरच्या दौऱ्यावर होतो. आज सकाळपासून मी नांदेडचे अनेक बैठकीला उपस्थित होतो. त्यामुळे मी पत्र हे जाऊन कुठं देणार आहे आणि कुठं सांगणार आहे? त्यामुळे हे कुठं ना कुठं तरी एक माझ्या विरोधकांनी माझी कोऱ्या, मी बऱ्याचदा कोऱ्या कागदावर सह्या करत असतो किंवा मग एखादा स्कॅन केलेला प्रकार असू शकते, पण मी असलं कुठलंही कृत्य काही केलेलं नाही आहे. माझ्यासोबत माझे आदिवासी बांधव माझ्या खांद्याला खांदा लावून माझ्यासोबत राहिलेले आहेत. आज नाही, वडिलोपार्जित आम्ही लोक सोबत आहोत. धनगर समाजाच्या मागण्या त्यांच्या जागी ठीक आहेत, पण मी आदिवासी बांधवावर कुठल्या प्रकारचा अन्याय होईल असं कृत्य करायचं काही कारण नाही आहे. त्यामुळं या गोष्टीवर अफवावर विश्वास ठेवू नये आपल्या अशी मला हात जोडून विनंती आहे. मी आपल्या सोबत आहो आणि सोबत राहणार आहे. मी काल दिवसभर आपल्या आदिवासी प्रकल्प अधिकाऱ्यासोबत आपले प्रश्न मार्गी लावण्यासाठी तिथंच होतो आणि रात्री 12 वाजेपर्यंत तिथं होतो. आज सकाळपासून बैठकीत आहे, त्यामुळे कुठे जाऊन कुठे देणार आहे मी जाऊन पत्र? त्यामुळे आपल्याला पुनश्च एकदा विनंती करतो की असल्या फालतू अफवावर विश्वास ठेवू नका. आम्ही तुमच्यासोबत सही दिल से है.
खासदार नागेश पाटील आष्टीकर हे काल किनवट माहूर तालुक्यातील शेतकऱ्यांसह आदिवासी बांधवांच्या अडीअडचणी जाणून घेण्यासाठी हे दौऱ्यावर आले असता खासदार नागेश पाटील आष्टीकर व माजी आमदार प्रदीप नाईक यांनी विविध गावांना भेटी देऊन अडीअडचणी जाणून घेतल्या. त्यातच जलधरा येथील आरती पंडित धनवे या मुलीची आर्थिक परिस्थिती बिकट असल्याकारणाने पुढील शिक्षण घेणे अवघड झाले होते. त्यामुळे पंडित धनवे यांनी खासदार नागेश पाटील आष्टीकर जलधरा येथे हे भेट देण्यासाठी आले असता पंडित धनवे यांनी माझ्या मुलीला हदगाव येथील आदिवासी वसतिगृहात विशेष बाब म्हणून प्रवेश देण्यात यावा अशी मागणी खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्याकडे केली असता नागेश पाटील आष्टीकर यांनी तात्काळ संबंधित अधिकाऱ्याला फोन करून विशेष बाब म्हणून या मुलीला त्या हॉस्टेलमध्ये प्रवेश देण्यात यावा असे सूचित केल्याने त्या मुलीचा पुढील शिक्षणाचा प्रश्न मार्गी लागला. तसेच खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी झळकवाडी येथे आदिवासी बांधवांची भेट घेतली असता झळकवाडी येथील माजी सरपंच दामाजी तांबारे यांनी नागेश पाटील आष्टीकर यांच्याकडे प्रस्तावनेच्या माध्यमातून येथील अडीअडचणी सांगितल्या आणि येथे विद्यार्थ्यांसाठी शाळेला खोली बांधकामाची मागणी केली असता नागेश पाटील आष्टीकर यांनी तात्काळ खोली बांधकामाला निधी मी उपलब्ध करून देईल असे यावेळी आश्वासन दिले. त्यानंतर नंदगाव येथे खासदार नागेश पाटील आष्टीकर हे आले असता माजी आमदार टारफे यांनी नागेश पाटील आष्टीकर यांची नंदगाव येथे भेट घेऊन हिंगोली लोकसभा मतदारसंघातील आदिवासी बांधवांचा विविध योजनेच्या माध्यमातून कसा विकास साधता येईल यावर जवळपास एक तास चर्चा केली. या प्रसंगी सेवानिवृत्त पोलीस अधिकारी गोपीनाथ पाटील यांनी माजी आमदार टारफे यांचे स्वागत केले. यावेळी शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे जिल्हा उपप्रमुख अरुण रुनवाल, शिवसेनेचे विधानसभा संघटक ज्योतिबा खराटे, तालुका प्रमुख मारुती दिवशे पाटील, माहूरचे तालुका प्रमुख उमेश जाधव, हिमायतनगर शिवसेना तालुका प्रमुख विठ्ठल ठाकरे, युवासेना तालुका प्रमुख अतुल दर्शनवाड, भुजंगराव पाटील, राष्ट्रवादीचे तालुका प्रमुख प्रकाश गब्बा राठोड, राष्ट्रवादी तालुका कार्याध्यक्ष गजानन पाटील सोळंके, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शिवाजी घोगरे पाटील, राजू घोगरे पाटील, अनुप देशमुख, राष्ट्रवादीचे तालुका सचिव गणपत वरजू राठोड, शिवराम जाधव, मनोज राठोड, शिवसेनेचे नंदू देशमुख यांच्यासह उद्धव ठाकरे शिवसेना गटाचे पदाधिकारी व राष्ट्रवादी शरद पवार गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, GK news, Kinwat, Nanded.